नमस्कार मैत्रिणींनो, गणपतीसाठी आम्ही आलो आहे आमच्या गावी म्हणजे कोल्हापूरमध्ये. आणि तुम्ही इथे बघू शकता, अगदी बघेल तिकडे अगदी हिरवळ आहे, अगदी भरून असे हे भुईमुगाचे पीक आलेले आहे. तर मी इथे तुम्हाला काकडीचा वेल देखील दाखवते. तर हे बघा, छोटीशी अशी ही काकडी लागलेली आहे. तर ह्या भुईमुग आहे आणि या भुईमुगात कुर्डूची भाजी आहे आणि ती कुर्डूची भाजी मी काढण्यासाठी आलेली आहे. पानांवरती हलका हलकासा फिकट जांभळा कलर याला दिसतो. ही कुरडूचीच भाजी आहे. तर ही औषधी गुणधर्म असलेली भाजी आहे. ही कुर्डूची भाजी शरीरासाठी खूप चांगली असते. वर्षातून एक दोन वेळा तरी ही भाजी खावी असं म्हणतात. तर सगळीकडे फिरून फिरून भुईमुगाच्या वावरामध्ये मी अशा प्रकारे बारीक बारीक कोळी कोळी पाने मी काढून घेत आहे. तर अशा प्रकारे पूर्ण वावरामध्ये बारीक बारीक पानं आपल्याला ही काढून घ्यायची आहेत. तुम्हाला जर ही भाजी कुठे मिळाली तर तुम्ही नक्की करून बघा, अगदी छान अशी ही भाजी होते भाकरीसोबत. तर अगदी छान आणि सुंदर असं हिरवंगार वातावरण आणि पावसाचं वातावरण देखील झालेलं आहे. तर हा बघा कुरडूचा केवढा मोठं हे झाडासारखं मोठं झालेलं आहे आणि छान अशी पानं पानं कोवळी कोवळी घेत आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता ही भाजी मी एका कढईमध्ये काढून घेतली आणि ही भाजी मी पाच ते सहा वेळा धुवून पाणी निथळण्यासाठी ठेवली होती. तर पाणी निथळून घेतलेलं आहे. एका कढईमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि आपल्याला या भाजीचं पाणी उकडून आपल्याला फेकून द्यायचं आहे. भाजी पूर्ण उकडून घ्यायची आणि ते पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे आणि नंतर मग ती आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर अशा पद्धतीनं अगदी मऊ असं शिजेपर्यंत तुम्ही बघू शकता, अगदी छान नरम अशी मऊ अशी ही शिजलेली आहे. तर इथे मी पाच सहा लसूणच्या पाकळ्या, एक टोमॅटो छोटा आणि दोन दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. तर दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बारीक करून घेतलेला कांदा घालायचा आहे. तर कांदा मी घातलेला आहे आणि अगदी लालसर होईपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर यामध्ये मी एक टोमॅटो घेतला होता, चार पाकळ्या लसूण घेतल्या होत्या, ती घातलेली आहे. टोमॅटो घातलेला आहे, चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि एक पाच मिनिटांसाठी आपल्याला कांदा यामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि या भाजीमध्ये विशेषमध्ये मिरची घालत नाहीत, ह्या म्हणजे या भाजीमध्ये लाल तिखट घालतात. तर एक चमचा लाल तिखट मी घातलेले आहे. आणि आपण जी उकडून भाजी घेतली होती ती थोडीशी मी कट करून घेतले पाणी गाळून आणि अशा पद्धतीने एका बाउलमध्ये काढून ठेवली होती, ती यामध्ये मिक्स करायची आहे. तर तुम्ही बघू शकता, तयार आहे आपली कुर्डूची भाजी.